गेल्या लोकसभा निवडणुकीत अपघातानं नरेंद्र मोदींना सत्ता मिळाली, त्यांनी देश कुठे नेऊन ठेवला असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी उपस्थित केलाय. सोलापुरात माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी मोदींवर जोरदार टीका केली. या सभेत काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी शेवटची निवडणूक असल्याचं सांगत मतदारांना भावनिक साथ घातली. तसंच पवारांचे आशीर्वाद घेतल्याचंही त्यांनी आवर्जून सांगितलंय. यानंतर संजय शिंदे यांनी पवारांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडून अनेक धमक्या आल्याचा आरोप संजय शिंदे यांनी यावेळी केला.
ही देशाची सूत्र अपघातानं मोदींच्या हातामध्ये दिली आणि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये देशाला कुठे नेऊन त्यांनी ठेवलं याच्याबद्दल न बोललेलं बरं.
मी शरदरावांच्या आशीर्वादानं, शुभेच्छेने या मतदारसंघात जो चिकटून राहिलो तो ह्या शेवटच्या निवडणुकीपर्यंत चिकटून राहिलो, बदलला नाही मतदारसंघ कधी.
उमेदवारी घेत असताना माझ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं सत्तेची प्रेशर, दमबाजी अशा प्रकारचे प्रकार करण्यात आले.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पवार कुटुंबाची चिंता करू नये, वैयक्तिक घराण्यावर आरोप करण्यापेक्षा दुष्काळ, शेतकरी आत्महत्यांवर बोला असं प्रत्युत्तर शरद पवार यांनी मोदींना दिलं. ते कोल्हापुरात आघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक आणि राजू शेट्टींच्या प्रचार सभेत बोलत होते. मोदी पुन्हा सत्तेवर आल्यास राज्यघटनेत बदल करून एक मताचा अधिकार उद्ध्वस्त करतील अशी भीती व्यक्त करून पवारांनी गांधी घराण्याच्या त्यागाचं आणि राहुल गांधींच्या नेतृत्वाचं कौतुक केलं. गांधी घराण्याच्या त्यागाची किंमत तुम्हाला कळली नाही तरी ती देशाला माहीत असल्याचं शरद पवार यांनी यावेळी म्हटलं.
मी अनेक मोठ्या नेत्यांची भाषणं माझ्या आयुष्यात ऐकली. जवाहरलाल नेहरूंची भाषणं ऐकली जेव्हा मी विद्यार्थी होतो. लाल बहादूर शास्त्री आणि इंदिरा गांधींची भाषणं ऐकली, राजीव गांधींची भाषणं ऐकली, नरसिंहरावांची भाषणं ऐकली. नरसिंहराव, मनमोहन सिंग या सगळ्यांच्यावर मी काम केलं. पण या सगळ्या जुन्या नेतृत्वाच्या भाषणामध्ये एक गोष्ट माझ्या लक्षात आहे की उद्या श्रीमती इंदिरा गांधी केरळमध्ये गेल्या आणि केरळमध्ये कम्युनिस्टांचं राज्य असलं तर तिथले मुख्यमंत्री नंबूदिरीपाद किंवा कोणी व्यक्ती असेल त्यांनी व्यक्तिगत कधी हल्ला केला नाही. त्याचं महत्वाचं कारण इंदिरा गांधींचा दृष्टिकोन, राजीव गांधींचा दृष्टिकोन की मी देशाचा प्रमुख आहे आणि एखाद्या राज्याचा प्रमुख या पदावर बसलेली व्यक्ती असेल तर तिचा आणि त्या पदाचा सन्मान ठेवणं ही भूमिका घेणं ही राष्ट्रीय गरज आहे. हे सूत्र त्यांनी सांभाळलं.
बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत अजित पवार, हर्षवर्धन पाटील आणि संग्राम थोपटे यांच्यासह अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी राष्ट्रवादीची जाहीर सभा झाली. या सभेत अजित पवार यांनी तुफान शाब्दिक फटकेबाजी पाहायला मिळाली.
आज जे जे गेले, माझी तयारी आहे कार्यकर्त्यांनो, प्रत्येकाचं नाव घेऊन सांगेल की कोण व्यक्ती कशा करता गेलेली आहे. सगळ्याची माहिती मला माहिती आहे, यांची सगळी अंडी पिल्ल मला माहिती आहे, कारण आम्ही एकत्रच काम केलं होतं ना, आम्ही त्यांच्याशी बोलत होतो ना. मी सांगत होतो थोडासा कळ काढा, थोडीशी कळ काढा. प्रत्येक माणूस कधी ना कधी कळ काढतोच ना.
पुणे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार मोहन जोशी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, तर वंचित बहुजन आघाडीच्या अनिल जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मोहन जोशी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीच्या अनिल जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी फुलेवाड्यातील महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली. नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपा शिवसेना महायुतीचे उमेदवार नितीन गडकरी यांनी आता जोरात प्रचार सुरू केला. भाजपाचा गड मानल्या जाणाऱ्या दक्षिण नागपूर विधानसभा क्षेत्रात गडकरींनी आज प्रचार केला. मेडिकल चौक परिसरातून त्यांची प्रचार रॅली सुरू झाली. त्यानंतर तुकडोजी चौक, मानेवाडा, अयोध्यानगर अशा परिसरातून त्यांनी प्रचार केला. लोकांना अभिवादन करत गडकरींची प्रचार रॅली दक्षिण नागपुरातील मुख्य रस्त्यांवर फिरली. त्यावेळी मोठ्या संख्येनं भाजपाचे कार्यकर्ते या प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. खानदेशची कुलस्वामिनी आई एकविरा देवीचा आशीर्वाद घेत संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी प्रचाराला सुरुवात केली. खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात नारळ वाढवून प्रचाराला त्यांनी सुरुवात केली. या प्रसंगी डॉक्टर भामरे यांच्या सहकुटुंब देवीचं विधिवत पूजन करून त्यांनी आरती केली. प्रचाराला सुरुवात करून ढोल ताशांच्या गजरात एकविरा देवी मंदिरापासून भव्य रॅली काढण्यात आली होती. उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघातून अखेर किरीट सोमय्या यांचा पत्ता कापण्यात आला. महापालिकेतील भाजपाचे गटनेते मनोज कोटक यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेमुळे सोमय्या यांना शिवसेनेतून प्रचंड विरोध होता. अखेर या विरोधापुढे भाजपा नेतृत्व झुकलं आणि उत्तर पूर्व मुंबईमध्ये विद्यमान खासदाराला तिकीट नाकारण्याची वेळ आली. मात्र मनोज कोटक हे उत्तर पूर्व मुंबईतून विक्रमी मताने विजयी होणार असा विश्वास किरीट सोमय्या यांनी व्यक्त केला. बॉलिवूडची रंगीला गर्ल उर्मिला मातोंडकर काँग्रेसच्या तिकिटावर उत्तर मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवते. निवडणूक म्हटलं की मतदारांना आकर्षित करावं लागतं. उर्मिला पहिल्यांदाच निवडणूक लढवत असली तरी ती जे काही फंडे वापरते त्यामुळे तिला चांगला प्रतिसाद मिळतोय. प्रचार करताना कधी ती मराठी गुजराती भाषेत संवाद साधते, तर कधी रिक्षात बसून रिक्षा चालकांना आपलासं करते, तर कधी चक्क वडापाव खाताना दिसते.
औरंगाबादमध्ये काँग्रेसचे उमेदवार बदल्याच्या चर्चेला आता अखेर पूर्णविराम मिळालाय. काँग्रेसकडून पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून सुभाष झांबड यांना पक्षानं एबी फॉर्म दिलाय. दोन दिवसांपूर्वी झांबड यांनी अर्ज दाखल केला होता, त्यावेळी पक्षाने त्यांना फॉर्म दिला नव्हता, त्यामुळे काँग्रेस उमेदवार बदलणार या चर्चेला उधाण आलं होतं. मात्र आता पक्षानं झांबड यांना बी फॉर्म दिल्यानं सगळ्या चर्चेला पूर्णविराम मिळालाय.